एक चमचा तूप व्हायचं मध्ये, दुसऱ्या आहुतीला तीन वेळेस जे आपल्याकडे सामग्री आहे ती, आणि आपल्याकडे पांढरी मोहरी आली असेल ती तीन वेळेस. एक पळी तूप टाका पहिले. हरी ओम नमो गणेभ्यो स्वाहा म्हटल्यावरती टाका फक्त हातात.
विश्वात शांती नांदावी, समस्त नागरिकांचं आरोग्य अबाधित राहावं, शत्रूपासून मुक्ती मिळावी यासाठी ओम श्री परिवारातर्फे नवरात्री सेवा महायज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. दीपालीनगरच्या शर्मा मंगल कार्यालयात आयोजित या भक्ती सोहळ्यात बगलामुखी याग महत्त्वाचा असतो. बगलामुखी देवी ही विजय आणि शक्तीचं प्रतीक मानली जाते. नकारात्मक शक्ती आणि विचारांपासून ती संरक्षण प्रदान करते. या अनुषंगानं स्वामी जोमानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली इथे मृत्युंजय रुद्रयाग सुरू आहे. नवरात्री सेवा महायज्ञामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन मनातल्या इच्छा पूर्णत्वास न्याव्या असे आवाहन साध्वी कृष्णानंदगिरी, प्रदीप बदान, सोमेश्वर नंदनाथ महाराज यांनी केलं.
तारं वाचं मुखं पादं स्तंभाय ॐ ह्रीं फट् स्वाहा. ॐ सर्वं कीलय कीलय बुद्धिं ह्रीं बगलामुखी सर्वमुखं पदं स्तंभय जिह्वा नासाय ॐ ह्रीं फट् स्वाहा. ॐ ह्रीं वाचं मुखं पदं स्तंभय स्वाहा. ॐ ह्रीं बगलामुखी सर्वं नासाय ॐ ह्रीं फट् स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः, बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं बगलामुखी विच्चे नमः स्वाहा. ओम ह्रीं प्रत्यांगिराय नमः. ओम ह्रीं प्रत्यांगिराय नमः स्वाहा. ओम ह्रीं प्रत्यांगिराय नमः स्वाहा. ओम ह्रीं ओम ह्रीं प्रत्यांगिराय नमः स्वाहा. ओम ह्रीं प्रत्यांगिराय नमः स्वाहा.
माझं नाव प्रदीप काशीनाथ बदान. मी निवृत्त अभियंता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात मी कार्यरत होतो. मला नाथांच्या सेवेत असताना नाथांनी आदेश दिला की तुझे गुरु श्री जोमानंद महाराज आहेत, ते कुठे आहेत हे काही माहीत नव्हतं. दोन वर्ष शोध घेतल्यानंतर जोमानंद महाराजांची माझी भेट झाली आणि मी त्यांचं गुरु त्या मी त्यांचं गुरुपद आणि त्यांनी माझं मला शिष्यत्व दिलं. तेव्हापासून आम्ही पाच पाच ते सात वर्ष झाले आम्ही जुळलेलो आहोत. जोमानंद महाराजांना भक्तांच्या कल्याणाची, जगाच्या कल्याणाची, देशाच्या कल्याणाची खूप चिंता पडलेली असते आणि त्याकरता ते नेहमीच यज्ञयाग करत असतात. असाच हा यज्ञयाग भारताच्या हितासाठी, भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी आयोजित केलेला आहे. ते नेहमीच भक्तांच्या कल्याणासाठी अतिशय त्यांच्या मनामध्ये तळमळ असते आणि त्या याच्यातनं भावनेतनं त्यांनी हा याग तयार केलेला आहे. जोमानंद महाराज हे अशा विभूती ह्या वारंवार जन्माला येत नाहीत. यांच्या योगाने परमात्मा यांच्या रूपात कार्यरत असतात आणि असे योग या आपल्याकडनं करून घेतात. सर्व भक्तांना सुखात राहावं याच्यासाठी त्यांची खूप मोठ्या प्रमाणात तळमळ असते आणि हा याग त्यांनी याच्यात करून घेतला आहे.
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा, मी साध्वी कृष्णानंदगिरी आज आवर्जून येथे आपल्या पव पवन पावन भूमीमध्ये नाशिक क्षेत्रामध्ये स्वामी जोमानंद जोमानंद यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने आज जो बगलामुखी यज्ञ होत आहे त्यासाठी सर्वजण सर्वजण येथे उपस्थित आहे आणि आपल्या बगलामुखी मातेची आपल्या बगलामुखी मुखी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्राप्त करण्यासाठी नवरात्रीमध्ये हा यज्ञ सुरू आहे. आणि आपल्या दे आई ही आई ही देवी असते आणि देवीच्या या परमपावन यज्ञामध्ये सर्वां सर्वांना आशीर्वाद मिळो, समाज हिताचे, देशाचे आणि समाज सर्वांचे सर्वांचे कल्याण हो.
भक्त परिवाराचे
करून घेण्याकरता सामर्थ्य लागतं, सद्गुरूची कृपा लागती, देवाची कृपा लागती, भगवतीची कृपा लागती. या भगवतीच्या कृपेद्वारे हा यज्ञ सर्व कार्यसिद्धीसाठी केला जातो. राजकीय क्षेत्रामध्ये यश मिळवण्याकरता केला जातो, सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता केला जातो. शत्रूचा नाश व्हावा, अनेक इच्छा कोर्ट कचेरी सर्व अनेक बाधा निवारण करण्याकरता यज्ञ केला जातो. आज आपल्या यज्ञाचा दुसरा दिवस आहे. आज सायंकाळी याची पूर्णावती होईल. पूर्णाहुती झाल्यानंतर मी अशीच भगवतीला विनंती करतो, आमच्या देशामधील सर्व देव नागरिकांचे, सर्व जनतेचं कल्याण कर, सर्वांना आयु आरो आयु आरोग्य लाभू दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर व आमच्या राजाला सद्बुद्धी दे, सर्व कार्य सिद्धी करून घे व कुठल्याही प्रकारची आपत्ती आमच्या राज्यावर देशावर येऊ नको देऊ व आमच्या गुरुला पण सद्बु दीर्घायुष्य दे व त्यांच्याकडनं ह्या पुढील अनेक कार्य अनेक यज्ञ करून घेऊ दे असे मी हे करतो.
दीर्घायुष्य अष्टदिक्पाल अष्टदिक्पाल
काही दिवसात तर आम्ही आमच्या गुरुची इच्छा आहे अष्टदिक्पाल लक्षचंडी, काही आता मी गुजरातमध्ये नैमिषारण्यामध्ये पुष्करमध्ये करणार आहोत आणि.
या पार्श्वभूमीवर शर्मा मंगल कार्यालयात होणाऱ्या या यज्ञास अनेक भाविकांनी उपस्थित राहून होम हवन केलं आणि बगलामुखी देवीचे आशीर्वाद घेतले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.